हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच असायला हवं. तर आजच्या दिवसाची अशी सुरुवात दाखवली आहे. भरपूर अशी भांडी पडलेली आहेत, तर घासून घेईन. हाय ह्या पिंपामध्ये दवाखान्यातली जेवढी मोठी मोठी कपडे रगा होत्या त्या मी धुवून टाकल्या, कारण दुसरं माझ्याकडे काहीच ऑप्शन नाही. मी ह्यामध्येच धुते, हा काही गंज मी वापरत नाही, त्यामुळे धुवून ह्याच्यामध्येच घेतलेलं आहे आणि वाळलेलं सुद्धा आहे सर्व काही.
आत्ता दहा वाजलेले आहेत आणि आत्ता vlog स्टार्ट होते. कारण त्याचं सांगते, उठल्या म्हणजे वेळ झाला होता, आठ वाजले होते आणि लहान मुलगा तर साडेआठला जाणार होता. म्हटलं पटकन चपाती भाजी करते. आणि काल गुळ म्हणजे व्यवस्थित हे झालं, म्हणजे मी पालकची भाजी निवडून ठेवली होती, त्यामुळे मला आता सोपं गेलं. पटकन मी भाजी फोडणी टाकली, चार पाच चपातीचं कणिक मळलं, ते पटकन अर्ध्या तासात त्याला करून दिलं. मिस्टरांना उपीट हवं होतं नाश्त्याला, म्हणून सगळ्यांनाच नाश्त्याला आज उपीट केलं. चहा छान झाला, बिस्किट चहा सगळ्यांनी खाल्ला, उपीट खाल्लं आणि पालकची भाजी चपाती असं केलं. पण पालकची एकच पेंडी त्याला सगळेच डब्याला दिली. आता आम्हाला तिघांना सुद्धा दुपारचं काही ना काही तर आता दुसरी भाजी करणार आहे. गरम गरम भाजी आणि भात तेवढा नंतर करणार. डाळीची आमटी रात्रीचीच आहे, तीच गरम केलेली आहे. आणि मोठ्या मुलग्याला आज उद्या दोन दिवस सुट्टी असल्यामुळे तो घरातच आहे आणि तो आत्ता आंघोळीला गेलाय. त्याचे मित्र आले होते, त्यामुळे थोडा वेळ बोलत बसला. आणि आत्ता त्याने इथलं अंथरूण काढले, अजून लोटायचं पण आहे माझं. आता मी लोटून घेईन आणि मग पुढची कामं म्हणजे माझं अजून भांडी पण घासायची आहेत, ती पण घासून घेणार, लोटून भांडी घासणार आणि मग बाकीचं फरशी पुसून धुणं धुवून मग दुपारीच मी बाराच्या दरम्यान भाजी आणि हे करणार आहे भात. त्यामुळे आजचा vlog इंटरेस्टिंग असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मिस्टर आज लवकर उठले, साडेसात पावणे आठला. त्यांचीसुद्धा आंघोळ झाली, आंघोळ केले, छान असा नाश्ता वगैरे घेतला, देवपूजा वगैरे सगळे केले आणि बसलेत. बसले म्हणाले जरा फिरून येतं म्हणून त्यांनी गेल्यात. तेवढ्यात माझी आता डेली रुटीनची कामं मी करून घेते. तर चला आता माझं धुणं वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. माझं पण आज डेली रुटीनमध्ये जे मी तुम्हाला दाखवत होते की स्किन केअर रुटीन करत होते, मी मॉइश्चरायझर आणि लिप बाम लावत होते. कसं झालं होतं ह्या आठवड्याभरात मी काहीच स्किनकडं कसलीच म्हणजे विच म्हणजे विचारणाच केली नाही माझ्या स्किनची आणि काळजी पण घेतलेली नाही. पण आजपासून डेली रुटीनमध्ये ते सुद्धा ॲड केलेलं आहे. कारण कसं होतं बघा, पेशंट आहे म्हटल्यानंतर महत्त्वाचा रोल असतो, प्रेफर म्हणजे जो प्राधान्यक्रम होतो तो पेशंटाकडेच फुल्ली अँड फोकस माझा होता. घराकडे तर अजिबात लक्ष नव्हतं. कसं मला पहिल्यांदा अनुभव आला की कसं हॉस्पिटल आणि घर कसं आपण बॅलन्स करायला पाहिजे हे पण मला आत्ता समजलं.
की कसं करत होते मी पण नियोजन, पूर्ण फोकस आपल्या पेशंटकडं, म्हणजे पहिल्यांदा नाश्ता, जेवण, त्यांची आंघोळ वगैरे सगळं झालं की मुलांचंसुद्धा डबे वगैरे व्यवस्थित वेळेतसुद्धा दोन्ही बॅलन्स मी केलेले आहेत, कुणाची हेळसांड केलेली नाही. व्यवस्थित अगदी मी नियोजनच असं केलं होतं की इकडं पण माझं दुर्लक्ष होता कामा नये आणि सोबतच आपल्या घरातलासुद्धा बॅलन्स ढळता कामा नये, ह्याच्यासाठीच माझं काम चालू होतं व्यवस्थित सगळं आणि ते मी व्यवस्थितरित्या पूर्ण केलेलं आहे. आणि कसं होतं, घरातलं पण आवरायचं आणि हॉस्पिटलमध्ये आवरायचं, मग सकाळी जास्तीत जास्त जेवढी कामं फास्ट होता होता होईल तेवढी मी करत होते. नाश्ता जेवण करूनच मी हॉस्पिटलमध्ये जायचे आणि इथलं एक अर्ध्या ते पाऊण तासात थोडंसं धुणं आणि थोडी फरशीसुद्धा पुसून जायचे, जेणेकरून माझं कमीत कमी वेळेमध्ये होईल. कारण एक दिवस मी नव्हते तर एवढा थर साचला होता पोर्चमध्ये आणि घरामध्ये, आणि अजिबात आणि पेशंट आणि आपण पण आजारी व्हायचं अशा हे ना, आणि मुलं पण व्हायला नकोत म्हणून मी सगळं क्लीनच करून जायचे. फिनाईल वगैरे घालून क्लीन केल्याशिवाय काही जात नव्हते, कारण तिथं काय अर्धा पाऊण तास तर मिस्टर मोबाईलवरच बसायचे, तेवढ्यामध्ये म्हटलं मी आवरून येते. असं दोन्हीकडचा बॅलन्स व्यवस्थित सांभाळूनच सगळी कामं केलीत. आणि आता त्यामुळे काय झालं, स्किनकडे मी काय लक्ष अजिबात दिलं नाही, पण आता इथून पुढे रेग्युलर आपलं मॉइश्चरायझर जे काय असेल ते मी लावणार आहे. फक्त आता केस वगैरे विंचरून दाखवत होते तेच तेवढं राहिले, ते आता थोड्या वेळाने करीन. जसं जसं होईल तसं तसं रुटीन रुळावर येत चाललेलं आहे. आणि Good News सांगायची म्हणजे जो काय हेल्थ क क्लेम आम्ही केला होता तो लगेच चौथ्या दिवशी सँक्शन होऊन डॉक्टरांच्या अकाउंटला येऊन पडला होता. त्यामुळे जे काय थोडं डिपॉझिट आम्ही दिलं होतं अगोदर, कारण ऑपरेशन त्याशिवाय होणार नाही म्हणून सांगितलं, डिपॉझिट दिलं होतं लगेच ते सुद्धा लगेच दिलं. त्यामुळे Good News झाली. म्हटलं छान, आम्ही एकही रुपये कुठेही कसलाही खर्च केला नाही. जो काय तर एक दोन दिवस आम्ही डबे घेतले असतील, एक शंभर रुपयाला एक डबा होता, चार डबे असे घेत होतो, म्हणजे जेवणाचे एकच दोनच दिवस घेतले. आणि नाश्ता चहा वगैरे कोण तर येत होतं बघायला, त्यांच्यासाठीच तो एक हजार रुपये एवढाच खर्च आलेला आहे. बाकी सगळा खर्च हॉस्पिटलचा मिळाला. ती एक Good News झाली. तिथून डोकं म्हणजे शांत झालं. ते इतकं एक लाख रुपये कुठं आणायचं आणि कसं आणायचं अशा वेळेला हा प्रश्न होता, तो देखील सॉल्व्ह झाला. चला तर मग धुणं मी टाकून येते. मला पूजासुद्धा आज करायची आहे. आज आहे शुक्रवार आणि हळदीचं लेपन हुंबऱ्याला करायचं आहे, ते सुद्धा मी करून घेईन. तर आज होतं मिस्टरांचं ड्रेसिंग. कसं एक दिवसाआड ड्रेसिंग असतं, ते ड्रेसिंग करून आले. मग आम्ही दुपारी जेवायला बसलो आणि कसं व्हायला लागले, दुपारी जेवून झालं की मिस्टर झोपतात आणि झोपलं की दोनला कोण ना कोणतर कोण ना कोणतर यायला लागले बघायला. मग पेशंटची काही झोपच
होत नाही असं चाललेलं आहे. आणि ते पण किती वेळ बसतात, तास तासभर बोलत बसतात असं. मग आज तरी तीन जण येऊन गेले बघायला, दोन एक एक सर असे होते आणि त्यानंतर आमच्या मिस्टरांच्या आत्ती बहीण वगैरे ते येऊन गेले. त्यामुळं सहा काही वाजले काही समजलं नाही. त्यामुळे सगळ्या कामाला परत परत लेट होत जातो. जर दुपारी थोडीफार तयारी करून ठेवत होती ती काही ठेवता येत नाही, त्यांच्यासमोर बोलायचं काय मांडणी आपली करायची हे समजत नाही. त्यामुळे सकाळीच बरीचशी कामं मी करून ठेवलीच होती, नीट वाट वगैरे. आणि कसं झाले, भोगी आता तेरा तारखेला मंगळवारी आहे, त्यामुळे थोडं साहित्य सगळंच मी आणून ठेवले, आपलं जे सुगडचं वगैरे लागतं ते. आणि वरणा वाटाणा वगैरे सोलूनच आज ठेवला, जेणेकरून त्या दिवशी काहीच घाई गडबड होता कामा नये. तर हे झालं भोगीचं, फक्त हरभराच तेवढा आणायचं राहिला आहे, नाहीतर वरणा वाटाणा गाजर कांद्याची पात आणि हां एवढं झालं आहे. आणि बाजरीचं पीठ वगैरे पण घेऊन आलेले आहेत. तर राळ्याचा तांदूळ तेवढा राहिला आहे, आता बघूया, नाहीतर राळ्याचं कोण खाणारच नाही, पण निवदासाठी तरी दाखवावंच लागेल उपवास असल्यामुळे. आणि जे काय चौदा तारखेला संक्रांतीचं आहे त्या दिवशी काय पोळ्या आहेत, पण पोळ्या ह्यावेळेला करायच्या नाहीत असं झालेलं आहे, कारण एकादशी आहे आणि आमच्या ह्याच्यामध्ये तर एकादशी नेहमी पाळतातच, त्यामुळे त्या दिवशी काय पोळ्या कॅन्सलच आहेत. बघूया आता दुसरं काय करायचं ते ठरवणार. त्यामुळे थोडी थोडी तयारी करण्यासाठीच मी अगोदर आणून ठेवलं होतं. आणि सोलून मी एका छान अशा कंटेनरमध्ये घालून फ्रीजमध्ये ते वरणा वाटाणा ठेवला, तर उद्याच्या गाजरसुद्धा चिरूनच ठेवणार त्यामध्ये, म्हणजे जेणेकरून त्या दिवशीचं थोडंफार तरी माझं वाचेल काम ह्यासाठी. आणि कोणतं कोणतं सारखं यायला आणि पेशंटची काय अशा म्हणजे अशा घरात जर पेशंट असतील तर त्यांचे काय झोप होणे नाही असंच ठरवले असं वाटायला. शक्यतो करून माझं सजेशन आहे की ज्यांच्या ज्यांच्या घरात अशा म्हणजे पेशंट आहेत त्यांनी कुणालाच कळवू नये आमचं असं असं झाले म्हणून, असं मला वाटते. कारण का पेशंटचं धड झोप होत नाही आणि घरातल्यांची सगळी तारांबळ उडते. घरातलं करायचं काय, पेशंटचं बघायचं काय, ते पाहुण्यांचं येतात जातात येतात जातात, त्यांचं काय कामच नसतं. महत्त्वाचं हे असते म्हणजे पेशंटला आत्ता झोप आणि त्यांचं जे काय विश्रांती आहे तीच महत्त्वाची आहे. खाऊन पिऊन गोळ्या खाऊन फिरून झोपणे, उगाच सगळ्यांना तेच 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 फिरून फिरून सांगून मानसिक ताण पडतोय असं मला वाटतंय. पण कुणा कुणाला आता फोन लावलेत, कुणास जसं जसं एकाला लावलं की सगळेजण सांगत सुटल्यात आणि ब प्रत्येकाला कळेल तसं कळेल तसं येऊन बघून चालल्यात.
असं झालं होतं. आणि थोडंसं आता काय केलं, येऊन गेल्यात कंटाळलेले म्हणून पिक्चर बघत बसले होते, त्यांच्यावर थोडा वेळ मी पण बघितलं. आणि आत्ता स्वयंपाकाला म्हणजे सकाळी मी अंडाकरी केली होती, चपाती भात, पण शुक्रवार असल्यामुळे मिस्टरांनी काहीच खाल्लं नाही. ते म्हणाले देवीला जर गेल्याशिवाय मी काय खाणार नाही. चहा चपाती सकाळी खाल्ल्यात आणि भात आमटी खाल्ले आणि नाश्त्याला उपीट केलं होतं सकाळी. आणि आत्ता मी वरणा वाटाण्याचं मिक्स असं व्हेजसारखं केले भाजी, डाळीची आमटी, भात आणि चपाती असं संध्याकाळचा स्वयंपाक आत्ता केलेला आहे. आत्ता ऑलरेडी नऊ वाजलेलेच आहेत. आता छोट्या मुलग्याला घेऊन मिस्टर ह्याला गेले, देवाला गेल्यात. इथल्या आमची ग्रामदेवी श्री महालक्ष्मी देवी आहे. दर शुक्रवारी जातातच जातात न चुकवता, नाही तर कुणाला तर गाडीवर घालून नेतातच. आणि देवीला नमस्कार करून आल्यावरच त्यांनी आता जेवणार, त्यामुळे मी पण थांबले. आणि मोठा मुलगा आता अभ्यासिका होतं तिचं, मोठा मुलगा पण अभ्यासिका करून म्हणजे स्टडी होती त्याची दहावीची, तो करून आला. त्याने पण दुपारी काय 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 साहित्य कमी होतं, म्हणजे आट्टा वगैरे संपलेला, तेल साबण ते त्याने दुपारचं थोडंफार ते साहित्य आणून दिलं, त्यामुळे थोडंसं रिलॅक्स झाले. आता थोडं राहिलेलं उद्या घेऊन येईल असं आहे. तर आजचा vlog इथेच थांबवते. आवडला असल्यास तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.